नमस्कार, मी गणेश आचवल, Swamikrupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे Taath Kana या चित्रपटाच्या प्रदर्शनाचं आणि Taath Kana हा चित्रपट डॉक्टर रामाणी यांच्या जीवनावरती, त्यांच्या आयुष्यात घडलेल्या घटनांवरती आधारित आहे. आणि या चित्रपटाचे संवाद ज्यांनी लिहिले, पटकथा ज्यांनी लिहिले ते Shrikant Bojewar सर माझ्यासोबत आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
खूप आनंद होतोय आज, कारण तुमचं मार्गदर्शन अनेकदा मला लाभलेलं आहे आणि आज तुम्हाला एका वेगळ्या भूमिकेत बघायला मिळतं इथे. तर मला जाणून घ्यायचं की Taath Kana हा जेव्हा लिहिण्यासाठी आपल्याकडे आला त्यावेळेला कसा रिसर्च तुम्ही केला?
Taath Kana नावावरूनच हे सिद्ध होतं की ते काहीतरी मेडिकलशी संबंधित आहे, डॉक्टरशी संबंधित आहे आणि एखाद्या डॉक्टरच्या आयुष्यात काय संघर्ष असू शकतो आपल्याला फार सोपं वाटतं, डॉक्टर झाला आणि झाला, परंतु डॉक्टर रामाणीचं आयुष्य फार वेगळं आहे.
हो. हम्म. हम्म. हम्म.
त्यांना डॉक्टर होण्यापासून तर नंतर त्यांनी प्लिफ नावाची एक सर्जरी जी शोधून काढली, तर त्या सर्जरीवर लोकांचा विश्वास बसावा यासाठी सुद्धा प्रयत्न करावा लागले.
हो.
कारण आपल्याकडे असं आहे की एखादा भारतीय माणूस काहीतरी करतो म्हटलं तर त्याच्यावर पटकन आपला विश्वास बसत नाही.
हम्म.
मात्र डॉक्टर रामाणींनी जगात कोणीही जी सर्जरी यशस्वी करू शकलं नव्हतं अशी सर्जरी त्यांनी यशस्वी करून दाखवली. आणि मग त्याच्यावरती त्यांचं एक आत्मचरित्र ऑलरेडी प्रसिद्ध झालेलं होतं.
हो.
मी पहिल्यांदा ते चरित्र वाचलं त्यांचं पूर्ण.
हम्म.
सिनेमा आणि पुस्तकात खूप फरक असतो, त्यामुळे काही गोष्टी सिनेमातल्या आपल्या पुस्तकातल्या सगळ्या आपल्या सिनेमात घेता येत नाही आणि काही गोष्टी ॲड कराव्या लागतात त्याच्यामध्ये.
हो. हम्म.
त्यामुळे मग मी अभ्यास केला की यातलं काय काय त्यात जाऊ शकतं सिनेमामध्ये आणि आपल्याला अधिक काय काय लागणार आहे. त्यामुळे त्या दृष्टीने मला त्यांच्याशी बोलणं आवश्यक होतं. तर मी म्हणजे अशा दोन दोन तीन तीन तास अशा जवळपास दहा ते बारा त्यांच्यासोबत सिटिंग्स केल्या, म्हणजे आपण जवळपास तीस बत्तीस तास त्यांच्याशी बोललो मी जवळपास.
हम्म. बरोबर बरोबर. हम्म.
आणि मग मला त्यातनं काय गोष्टी हव्या होत्या त्या काढून घेतल्या की ज्या पुस्तकात नव्हत्या परंतु त्या सिनेमात आल्या.
हम्म. हम्म. खरंय.
पुस्तक हा एक फक्त स्ट्रक्चर म्हणून मी समोर घेतलं आणि मग माझं त्यांचं आयुष्य, त्यांचा संघर्ष, त्यांनी सोडवलेले केसेस मी माझ्या पद्धतीने मग चित्रपटात उभ्या केल्या.
बरोबर. हम्म. खरंय. मुळात वैद्यकीय क्षेत्रातल्या घडामोडींवरती किंवा त्या व्यक्तिमत्वांविषयी जेव्हा चित्रपट निर्माण करायचा असतो त्यावेळेला आपण या क्षेत्राशी संबंधित नसल्या म्हणजे टेक्निकल टर्म्स असतील ऑपरेशनच्या संदर्भातल्या म्हणा किंवा त्याचा अभ्यास करताना किंवा ती सर्जरी जी आहे त्या संदर्भातले काही शूटिंगच्या वेळेचा अनुभव सांगू शकाल का?
बरोबर. सर्जरीचा मी मला सर्जरी काय आहे हे आपल्याला कागदावर समजून घेणं शक्य नव्हतं नसतं अशी अशी सर्जरी असते आणि असं असं असतं, कारण मेडिकलची आपल्याला त्या दृष्टीने माहिती नसते.
हो. हम्म. हम्म.
डॉक्टरांनी मला खूप समजावलं की ही सर्जरी नेमकी काय असते, म्हणजे मी पाठीच्या कण्याची सर्जरी करतो म्हणजे नेमकं काय करतो आणि या सर्जरीची गरज का निर्माण झाली हे मला त्यांनी सांगितलं.
हा. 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 हम्म.
परंतु जेव्हा ते मला तसं लक्षात येत नव्हतं तेव्हा मी त्यांना रिक्वेस्ट केली की तेच मला म्हणाले ॲक्च्युली की तुला असं जर कळत नसेल तर तू एकदा सर्जरी माझ्यासोबत बघ, माझ्या बाजूला उभा राहून.
बर.
आणि मग त्यांनी खास परमिशन काढली हॉस्पिटलच्या व्यवस्थापनाची, आणि शिवाय ज्या पेशंटवर ते सर्जरी करणार होते त्या पेशंटची आणि त्यांच्या कुटुंबियाची पण परमिशन घेतली की असं असं कारण आहे, आणि त्यांनी सहर्ष परवानगी दिली.
हा. बरोबर आहे. हा. हम्म.
आणि ती जी प्लिफ सर्जरी जी आहे ती मी अडीच तास त्यांच्या बाजूला उभं राहून बघितली, ते नेमकं काय करतात ते.
बर बर. हम्म.
आणि मग मी मला ते सोपं गेलं सांगणं की यांनी काय केलं नेमकं ते अशा पद्धतीने.
खरंय. सर, तुम्ही मगाशी आता पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की एवढं सगळं आयुष्य त्यांचं आहे, त्यातल्या नेमक्या दोन तीन कथा गुंफल्या, मग ती कथांची निवड करताना नेमकं म्हणजे त्या केसेसची निवड करताना काय प्रोसेस होता?
काय तुमच्या म्हणजे त्यांनी जवळपास त्यांनी ज्या लिहिल्या केसेस त्यांना आठवतील अशा केसेस लिहिल्या त्या साडेतीनशेच्या चारशेच्या आसपास केसेस होत्या.
हा. हो.
आपल्या सिनेमामध्ये एवढ्या केसेस देणं शक्य नसतं त्या तासामध्ये. त्यामुळे मी दोन गोष्टींचा विचार केला अशा केसेस निवडताना.
हम्म.
एक तर त्या केसमध्ये काहीतरी नाट्य असलं पाहिजे आणि ते नाट्य फक्त त्या केसपुरतं न राहता त्या काळजीचा जो ऑर्बिट आहे, वर्तुळ आहे, ते डॉक्टरांपर्यंत पोचलं पाहिजे.
हम्म.
म्हणजे डॉक्टर त्यात सामील झाले पाहिजे की त्या पेशंटचं काहीतरी बरं वाईट होण्यात डॉक्टरचं सुद्धा आयुष्य गुंतलेलं आहे.
हम्म. बरोबर. हम्म हम्म.
अशा ज्या केसेस होत्या, दोन केसेस त्या मी त्यात घेतल्या ज्या चॅलेंजिंग होत्या.
ज्या चॅलेंजिंग होत्या.
आणि तिथे डॉक्टरचं कौशल्यच फक्त पणाला लागलं नव्हतं, तर डॉक्टरची कीर्ती, डॉक्टरची प्रतिष्ठा हे सुद्धा पणाला लागलं होतं.
हा. हम्म.
अशा त्यातल्या ज्या केसेस होत्या त्या दोन केसेस मी त्यात घेतल्या आणि मग त्या त्यांच्या आयुष्याशी गुंफल्या त्या आयुष्यात.
खरंय. या चित्रपटातली एक महत्वाची व्यक्तिरेखा आहे ती म्हणजे डॉक्टर रामाणींच्या पत्नीची, जी दीप्ती देवी साकारतायत. पण तुमची आणि पत्नीची डॉक्टरांच्या ही भेटच झालेली नव्हती असं पण तुम्ही म्हणाल की तुम्ही जाणून बुजून ती भेट टाळली का काय नेमकं?
हो हो.
<laughs>
मला पहिल्यांदा खूप असं वाटलं त्यांची भेट घ्यावी, पण दुसऱ्यांदा माझ्या डोक्यात असं मी आणि Girish मोहिते जेव्हा दिग्दर्शक, आम्ही स्क्रिप्टचा पहिला ड्राफ्ट मी आधी केला, तर त्यानंतर जेव्हा बसलो तेव्हा मला असं वाटत होतं की एकदा आपण मॅडमशी बोललं पाहिजे की म्हणजे मला पुस्तकातून ज्या डॉक्टर रामाणीच्या पत्नी दिसल्या त्या मी तिथे आणल्या होत्या स्क्रिप्टमध्ये, पण याच्याशिवाय काहीतरी असं असावं की जे आपल्याला वेगळं त्यात घेता यावं असं मला वाटलं होतं.
हम्म. हो. हम्म. हम्म. हा.
परंतु ते सगळं केल्यानंतर मला असं वाटलं की इम्प्रेशन जे आहे ते हेच इम्प्रेशन त्यात राहावं पिक्चरमध्ये.
बरोबर.
फक्त गिरीशने मला एक सूचना अशी केली होती की इतकं सगळं झाल्यानंतर म्हणजे डॉक्टरांनी आपलं सगळं आयुष्य पेशंटसाठी दिलं, याचा अर्थ ते घरी फार काळ कमी राहिले असतील.
हा.
सामान्य माणसाला जे वाटत असतं की रविवारी आपण नवऱ्यासोबत बाहेर फिरायला जावं, कधी नाटक बघावं, कधी सिनेमा बघावा, कधी बाजारात फेरफटका मारावा, असं काही डॉक्टर करू शकले नाही आयुष्यामध्ये.
बरोबर. हम्म.
तर त्यांना त्याबद्दल कुठेतरी खंत असणार मनामध्ये की मी हे सगळं करू शकलो नाही बायकोसाठी. ती खंत या पुस्तकात कुठे व्यक्त होत नाही, ते आपल्या सिनेमात व्यक्त झाली पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
तर ती कुठे नेमकी व्यक्त करायची हे आपण शोधलं पाहिजे.
बरं बरं ओके.
हां, कुठल्या टप्प्यावरती खंत यावी.
हम्म.
आणि मग मी खूप विचार केल्यानंतर त्याला गिरीशला मी सांगितलं मला एक जागा अशी मिळते की ज्या ठिकाणी खंत प्रभावीपणे व्यक्त होऊ शकते.
हा. हम्म.
खरं ती जागा सिनेमात बघण्यासारखी आहे. म्हणजे इतकी मोक्याची जागा आहे की त्या ठिकाणी डॉक्टरला आठवतं की आपण आज बायकोसाठी अमुक केलं नाही, तमुक केलं नाही, तमुक केलं नाही, आणि ते त्या क्षणी ते व्यक्त कसे करतात ते सिनेमातच खरं बघण्याची गंमत आहे.
खरंय. हा. बरोबर बरोबर. त्या क्षणी व्यक्त होत. खरंय. खूप आनंद झाला आता तुमच्याशी गप्पा मारून. आणि आपण प्रेक्षकांना सांगूया की अठ्ठावीस नोव्हेंबरला Taath Kana हा चित्रपट नक्की चित्रपटगृहात जाऊन बघा. आणि हा इंटरव्ह्यू कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद सर, शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद, शुभेच्छा.